Pakistan नी काय करावं, Pakistan नी काय करावं हे Pakistan मधल्या ड्रेसिंग रूम मधल्या प्लेयर्सनाही माहिती नसतं. माझं प्री टुर्नामेंट मत होतं की भारत अडखळेल सुपर एट्समध्ये, पण आत्ता माझं मत आहे की भारत आणि Australia पुढे जातील असं माझं मत आहे. तो जो तुमचा सुपर सिलेक्टर उपक्रम आहे ना, त्याच्यात किती जणांनी सुटकेचा निश्वास टाकला जेव्हा England क्वालिफाय झालं?
खूप जणांनी सुटकेचा निश्वास टाकला, कारण बऱ्याच जणांनी virat kohli आणि Jos Buttler हे कॅप्टन किंवा व्हाईस कॅप्टन म्हणून घेतले. नमस्कार नमस्कार नमस्कार. वीकली कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. IPL संपल्या संपल्या सगळ्या देशांचे खेळाडू वर्ल्ड कप साठी गेले. IPL चालू असताना चर्चा होती की अरे IPL किती चांगला दर्जा आहे, किती अवघड आहे, कसे खेळाडू वर्ल्ड कप मध्ये आता जाऊन खेळणार. पहिली फेरी संपलेली आहे वर्ल्ड कपच्या सगळ्या मॅचेसची आणि आपल्या सगळ्यांना फरक ढळढळीत दिसतोय. आंतरराष्ट्रीय cricket पिचेस जर का कॉम्पिटेटिव्ह असतील तर किती अवघड असू शकतं हे आपल्या समोर आहे. Pakistan नी कराची किंवा लाहोरचं तिकीट काढलेलं आहे, श्रीलंका असून नसल्यासारखे होते. न्यूझीलंड जे नेहमी वर्ल्ड कप मध्ये सेमीफायनलला सगळ्यांनी गृहीत धरलेले असतात ते परत चाललेले आहेत. आणि सगळ्यात अनपेक्षित असा एका ग्रुपचा रिझल्ट लागलेला आहे, ते म्हणजे को होस्ट अमेरिका हे सुपर 8 मध्ये पोहोचलेले आहेत. वर्ल्ड कपच्या आधी जर का कोणी सांगितलं असतं तर आपण त्यांना हसण्यावारी नेलं असतं, कदाचित नेदरलँड्सना संधी दिली असती, स्कॉटलंडला संधी दिली असती, पण अमेरिका कोणाच्याही ध्यानीमनी नव्हतं. आणि आता सुपर 8 चालू होतंय. हा एपिसोड येईल तुमच्या समोर तोपर्यंत सगळ्या मॅचेस संपलेल्या असणार आहेत पहिल्या फेरीच्या. तर ही झालेली फेरी आणि आता सुपर 8, सेमीफायनल आणि फायनल यावरती चर्चा करायला आज आलेलो आहे मी aditya joshi, आणि आपल्या बरोबर आहेत ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार, द हिंदूचे क्रीडा पत्रकार amol karhadkar. अमोल, स्वागत आहे. काय वाटतं?
धन्यवाद आदित्य. एक वाटतं महत्वाचं की जसं तू हिंट केलंस की आंतरराष्ट्रीय cricket खचितच सोपं नाही आहे IPL जिंकण्यापेक्षा. हा एक आपण फॅन्ससाठी किंवा काही आजकाल क्रीडापटू आणि प्रशिक्षकही म्हणतात त्यांच्यासाठी एक चपराके नाही म्हणणार मी, पण त्यांना एकदा परत लक्षात आणून देणारा मुद्दा आहे. आणि अमेरिकेचं तू म्हणलास तर योगायोग बघा, 1994 साली फुटबॉलनी अमेरिकेचं मार्केट एक्सप्लोअर करण्यासाठी अमेरिकेत वर्ल्ड कप केला, तिकडे अमेरिका क्वालिफाय झाली होती.
प्रिलिमिनरी स्टेजमधून नॉकआउट्सला, आणि यावेळेस प्रिलिमिनरी स्टेजमधून पुढच्या स्टेजमध्ये अमेरिका झोकात पोचलेली आहे. फक्त सौरभ नेत्रावळकर नाही तर बाकीचे 5-6 खेळाडूंनी भरीव कामगिरी बजावली. ॲरन जोन्सला विसरून चालणार नाही, नितीश कुमार ज्याच्या नावावरून खूप मीम्स भारतात चालू आहेत त्याला विसरून चालणार नाही. या सगळ्या परिस्थितीत मला येस पावसामुळे थोडंसं गालबोट लागलं, पण लो स्कोरिंग मॅचेस म्हणजे बोरिंग मॅचेस हे ज्यांनी मॅचेस बघितल्या नाहीत, कारण काय भारतात मॅचेस एकतर रात्री उशिरा होत आहेत किंवा पहाटे पहाटे होत आहेत, त्यामुळे मेजॉरिटी लोकांचं लक्ष नाहीये, ते फक्त स्कोर्सवरून जज करतात. तर एवढा कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड कप गेल्या काही वर्षांमध्ये तरी मला आठवत नाही झालेला.
नक्कीच. आणि अमेरिका क्वालिफाय झाली तू म्हणाला, सौरभ नेत्रावळकर आता ते इंटरनेटचं सेन्सेशन झालेलं आहे. आपण आपला प्लॅटफॉर्म म्हणजे आपल्याला हे सांगायला म्हणजे तुम्ही सल्लागार म्हणून येता त्याच्यामुळे आम्हाला मदत होतेच, पण sports katta हा प्लॅटफॉर्म कदाचित पहिला होता मराठीमध्ये की ज्यांनी सौरभचा एवढा मोठा इंटरव्ह्यू केला होता आणि अमेरिकेची पहिली मॅच होण्याच्या एक महिना आधी, तोपर्यंत त्या एपिसोडलाही फारसे व्ह्यूज नव्हते. जे क्रिकेटवाले होते तो सगळ्यांनी एपिसोड बघितला होता, पण त्यांनी जी सुपर ओव्हर टाकली त्याच्यानंतर जो काही तो ओव्हरनाईट सेन्सेशन झाला, त्याच्यानंतर कोहली रोहितची विकेट, त्याच्यानंतर व्ह्यूजही वाढले, कित्येक पेपरनी कित्येक चॅनलनी आपल्या इंटरव्ह्यूवरनच बातम्या चालवल्या. अर्थात आपल्या इकडे फार भारतात क्रेडिट देण्याची पद्धत नसल्यामुळे क्रेडिट कमी ठिकाणी मिळालं, पण आपल्याला आनंद भरपूर मिळाला. तर तो इंटरव्ह्यू पण इकडे अर्थातच प्लग करतोय आपण. तर हे अमेरिकेच्या बाबतीत झालं, पण Pakistan चं काय चाललंय? म्हणजे Pakistan, श्रीलंका म्हणजे ज्या आशियाई टीम आहेत, Pakistan चं काय म्हणजे आता त्यांनी शादाब खान हा फक्त आता बॅट्समन म्हणून खेळणारे, 5 नंबरला शादाब खान येतोय, म्हणजे त्यांचे फ्रंटलाईन 4च बॅट्समन खेळतायत, तर काय अवस्था झाली आहे त्यांची? तुझी फार आवडती टीम आहे.
येस, Pakistan cricket एनिवे गेले दशकभरात दर वर्षागणिक ते घसरणीला असतं, तरीही त्यांनी 2022मध्ये म्हणजे 2021मध्ये ते ग्रुप स्टेजमध्ये अनबिटन होते, 2022मध्ये त्यांनी अंतिम सामन्यात धडक मारली. आणि हे आपण लक्षात घ्यायचं की 3 फॉर्मॅट्समध्ये जर कुठला त्यांचा जमेचा फॉर्मॅट असेल तर तो T20 आहे, कारण ते पाकिस्तानी cricket तो जो इंडिव्हिज्युअल ब्रिलियन्सवर तारून नेणं संघाला जे आहे, ज्याची या तिन्ही फॉर्मॅट्समध्ये T20 क्रिकेटमध्ये सर्वात जास्त शक्यता आहे आणि ते त्यांचं चालून जात होतं. ओके, किंवा एक बाजू दुसऱ्या बाजूला भरून काढते उणीव. Pakistan ची बॅटिंग ही अपग्रेड होत नाहीये, उचरणीला लागलीये. बऱ्याच अंशी आपण स्पर्धेच्या आधी बोललो तसं की भारताचा आणि Pakistan च्या संघात विशेष फरक नाही, तेच चेहरे वर्षानुवर्ष दिसत आहेत. मॉडर्न डेला अनुसरून ते चेंजेस करतायत का, तर नाही करत आहेत. त्याच्यामुळे भारताचं अजून मोठं नुकसान झालेलं नाहीये. Pakistan ला अखेर तो रियालिटी चेक आला, ही साधी गोष्ट आहे. आणि
मला वाटत नाही कंपॅरिझन योग्य आहे, कारण ते 4 फ्रंटलाईन बॅट्समन घेऊन गेलेत तिकडे. शादाब खान 5व्या नंबरला बॅटिंगला येतो, इमाद वसीम 6व्या नंबरला बॅटिंगला येतो. ही बॅटिंग लाईनअप असताना म्हणजे
भारताच्या टीममध्ये 5 नंबरवर कोण बॅटिंग करतंय? aditya joshi, शिवम दुबे जो ऑलराऊंडर आहे,
हो ना, पण मग खाली हार्दिक,
हार्दिक पंड्या जो ऑलराऊंडर आहे, रवींद्र जाडेजा जो ऑलराऊंडर आहे,
काही तुलना आहे का?
अक्षर पटेल जो ऑलराऊंडर आहे.
काही तुलना आहे का?
चार फ्रंटलाईन बॅटर्स हा जर मुद्दा असेल,
इमाद वसीम, इमाद वसीम, शादाब खान यांची आणि हार्दिक पंड्या
हे त्यांच्या दृष्टीने सर्वात चांगले आहेत. आता हे त्याच्यातनं ते एक्सपोज होत आहेत.
नाही, मग म्हणूनच बॅट्समनला घेऊन यायचं ना.
ओके, पण
आपल्याकडे यशस्वी जयस्वाल बसलाय बाहेर, आपल्या इकडे हा, पण त्यांच्याकडे तो ऑप्शनच नाहीये.
अरे पण मी तेच सांगतोय. मग आता
नाही, ते त्यांनी आउट ऑफ कंपल्शन खेळवलं की बाबा बॅट्समन नाहीये आमच्याकडे, तर तू शादाब खान बाबा बॅट्समन म्हणून खेळ, त्याला बॉलिंग नाही दिली आहे. आणि शिवम दुबे हा बॅटिंग ऑलराऊंडर आहे. शादाब खान, इमाद वसीम हे दोघंही बॉलिंग ऑलराऊंडर आहेत. मुळातच फरक आहे. म्हणजे उगाच तुलना करायची आणि काहीतरी वाजवायची म्हणून ते काय वाजवायची याला काय अर्थ नाहीये.
सी, माझा साधा मुद्दा आहे, माझा साधा मुद्दा आहे, माझा साधा मुद्दा आहे, जर ते जर प्रयत्न करत असतील, आज भारतही आपल्याला माहिती आहे, भारत T20 क्रिकेटला कलाटणी देणारा क्षण आहे भारताच्या दृष्टीने, make or break point, right? हे जर नाही चाललं उरलेल्या 15 दिवसात तर भारतालाही एक सेम चर्चा होईल जे आत्ता गेल्या आठवड्यावर Pakistan मध्ये चालली होती, राईट? भारतात आत्ता निवडणुकीमुळे अजून वर्ल्ड कपचा माहोलच तयार झालेला नाहीये, त्याच्यामुळे अजून जेवढी चर्चा युजली अदरवाईज विचार कर ना, भारताच्या 1 2 3 4 ची जी भरीव कामगिरी आहे बॅटिंगची, त्याची किती चिरफाड झाली असती, अजून ती होत नाहीये. पुढच्या आठवड्याभरात होपफुली ती व्हायची वेळ येणार नाही असं आपण इथे होप करूया. पण आणि परत तेच म्हणजे Pakistan आणि भारताच्या संघाची तुलना करण्यात अर्थ नाहीये, तुलना तेव्हा होईल जेव्हा बायलॅटरल सिरीज खेळतील, ओके. त्याच्यामुळे मुद्दा असा आहे की दोन्ही संघ त्यांच्या शैलीच्या विरुद्ध जायचा प्रयत्न करतायत. एका संघाच्या बेसिक क्वालिटी म्हणजे दोन्ही संघांच्या क्वालिटी मधला जो फरक आहे त्याच्यामुळे एका संघाला एका स्टेजपर्यंत ते जमतं, त्याच्या वर जाता येत नाही, आणि दुसऱ्या संघाला तिथे पोहोचण्यासाठी धडपड करावी लागते की जे गेल्या 2 वर्षात नाही जमत आहे.
सिम्पल आहे. आणि Pakistan ने काय करावं, Pakistan ने काय करावं हे Pakistan मधल्या ड्रेसिंग रूम मधल्या प्लेयर्सनाही माहिती नसतं.
कारण फास्ट बॉलिंग
आपण इथे बसून त्याच्यावर डोकं फोडण्यात काहीच अर्थ नाही, कारण काय तेवढं अनप्रेडिक्टेबल ते सगळं स्ट्रक्चरच तसं आहे Pakistan क्रिकेटचं.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. 4 अव्वल फास्ट बॉलर होते आणि विकेट्स फेवरेबल होत्या, तरी त्यांना काही यावेळी जमलं नाही. जाऊ दे Pakistan बद्दल आपण बोलून, कारण ते आता परत वाटेवरती निघालेले आहेत. श्रीलंकेच्या बाबतीमध्ये म्हणजे त्यांची बॉलिंग खरं तर यावेळी चांगली होती आणि कदाचित त्यांना ते अमेरिकेमध्ये म्हणजे त्यांनी तो ब्रेकफास्ट वेळेवरती मिळाला नाही वगैरे वगैरे अशाही काही काही कटकटी केल्या. पण श्रीलंकेची टीम कागदावरती चांगली होती, पण त्यांना ते काही जमलं नाही. तर श्रीलंका आणि न्यूझीलंड, मला वाटतं न्यूझीलंड थोडं आश्चर्य वाटतं, कारण ते वर्ल्ड कपसाठी नेहमी एकदम तयारीने येतात, प्लॅनिंग असतं, त्यांना माहिती असतं त्यांची टीम काय असणार आहे आणि ते विकेट्सनुसार टीम बदलवत खेळत असतात. पण यावेळी कॉम्बिनेशन, त्यांची तयारी काहीच दिसलं नाही. कारण पहिल्या मॅचमध्ये त्यांनी जी लाईनअप खेळवली आणि दुसऱ्या मॅचमध्ये त्यांनी जी लाईनअप खेळवली त्याच्यात बराच फरक होता. तर थोडंसं न्यूझीलंडकडनं हे अनपेक्षित होतं. आणि न्यूझीलंडच्या यावेळी आपण म्हणजे खरं तर न्यूझीलंडची कामगिरी चांगली झाली नाहीये, पण न्यूझीलंड कसं प्रिपेअर करतं, काय करतं ते आपल्याला सौरभ वालकर जो त्यांचा अनालिस्ट आहे हे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला समजावलंय. तो पण एपिसोड एकदा तुम्ही बघा. पण अमोल, श्रीलंका आणि न्यूझीलंड,
माझ्या दृष्टीने न्यूझीलंड 2024 आणि भारत 2021 हे सिमिलर होतं. ती स्पर्धा सुरू व्हायच्या आधीच संपली, कारण की पहिल्या दोन मॅचेस सर्वात महत्वाच्या होत्या ग्रुपमधल्या. जर आपण ग्रुप ऑफ डेथ क्लिअर म्हणलं होतं की New Zealand, Afghanistan, West Indies. न्यूझीलंडला पहिली मॅच Afghanistan होती, त्यात त्यांनी सपशेल नांगी टाकली. दुसरी मॅच वेस्ट इंडिज होती, जिकडे वेस्ट इंडिजने वर्चस्व गाजवलं. स्पर्धा संपली. जे भारताचं झालं होतं, Pakistan आणि न्यूझीलंडच्या विरुद्ध हरले आणि उरलेल्या 3 मॅचेस फॉर्मॅलिटी उरली. सेम गोष्ट आत्ता झाली. आणि त्याच्यामुळे न्यूझीलंडच्या संघात जे तू Pakistan चं म्हणलास, तर या न्यूझीलंडच्या बॅटिंग लाईनअपमध्ये जर डॅरिल मिचेल चालला नाही तर बाकी सगळं भगवान भरोसे अशी अवस्था होती. ओके, त्याच्यामुळे ते त्यांना मला माझ्या मते भोगावं लागलं. दुर्दैव आहे, आपण आत्ता रेकॉर्ड करतोय त्याच्यानंतर काही तासात ट्रेंट बोल्ट कदाचित त्याचा शेवटचा सामना खेळेल न्यूझीलंडसाठी, तर ते दुर्दैव आहे त्यांचं. श्रीलंकेच्या दृष्टीने मला नाही वाटत श्रीलंका कधी क्वालिफिकेशनसाठी कंटेंडर होते. तो ग्रुप जास्त कॉम्पिटेटिव्ह ठरणं अपेक्षित होतं आणि तो ग्रुप सर्वात कॉम्पिटेटिव्ह झाला. म्हणजे लक्ष सगळ्यांचं असेल भारताकडे, ऑब्विसली भारत Pakistan USA वाल्या ग्रुपकडे किंवा या ग्रुप ऑफ डेथमध्ये England Australia, कारण काय England ऑलमोस्ट बाहेर गेले की काय अशी अवस्था होती. पण तो जो ग्रुप डी होता ना, South Africa, Netherlands, Bangladesh, Sri Lanka, हा ग्रुप सर्वात कॉम्पिटेटिव्ह झाला आहे. फायनल पॉईंट टॅलीमध्ये तुम्ही बघितलं तर तुम्हाला वाटेल काहीतरी काय बोलता, पण तुम्ही मॅचेस बघा काय पद्धतीच्या झाल्या आहेत. दक्षिण आफ्रिका 4 पैकी 4 मॅचेस हरू शकले असते अशी अवस्था होती आणि ते आतापर्यंत चारही मॅचेस जिंकलेले आहेत आणि ग्रुप टॉप केलाय. त्याच्यामुळे आता ते अचानक फेवरेट्स म्हणतोय आपण, ते प्रत्येक मॅच हारायच्या परिस्थितीत होते, एवढा कॉम्पिटेटिव्ह तो ग्रुप झालाय.
खरंय खरंय. आता तुला बाकी म्हणजे स्कॉटलंड, नेदरलँड जे बाहेर गेले त्यांच्याबद्दल बाकी काही बोलायचं असेल किंवा काही कमेंट असेल, किंवा आता मला हे सांग की हे श्रीलंका, न्यूझीलंड, Pakistan हे तिन्ही टॉपच्या टीम्स या बाहेर गेल्या आहेत. तर आता 2026चा जो T20चा वर्ल्ड कप आहे, जो भारत आणि श्रीलंकेमध्ये होणार आहे, त्याच्यासाठी त्यांना क्वालिफाय मॅचेस खेळायला लागतील, कारण ICCने असं जाहीर केलंय की जे सुपर 8 मध्ये गेलेले आहेत ते डायरेक्ट क्वालिफाय होणार आहेत. मग काय बाकीच्यांनी क्वालिफाईंग मॅचेस खेळायचे आहेत?
हा, हे बरा मुद्दा महत्वाचा काढलास तू, कारण काय विशेषतः सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे हे की Pakistan आणि न्यूझीलंडला आता क्वालिफायर खेळावं लागणार आणि मग Pakistan क्वालिफायच होणार नाही आणि भारतात यायचा प्रश्न जाणार नाही 2026ला वगैरे. तर थांबा, नियम काय आहे, 2026चा T20 world cup जो भारत आणि श्रीलंकेमध्ये होणार आहे त्याच्यात 20 संघ असणार आहेत आत्तासारखेच. त्याच्यामुळे 2 को-होस्ट ऑलरेडी क्वालिफाय झालेत, भारत आणि श्रीलंका. टॉप 8 मधल्या ज्या संघ आहेत या वेळचे, म्हणजे सुपर 8 मधले, ते 8च्या 8 संघ पुढे जाणार. म्हणजे भारत त्याच्यात कॉमन आहे, टोटल संघ झाले 9, 12 टीम्सना डायरेक्ट एंट्री मिळणार आहे. त्यामुळे हे जे 9 संघ आहेत त्याच्यानंतरचे 3 संघ ते त्यांच्या आंतरराष्ट्रीय रँकिंगच्या भरोशावर क्वालिफाय होणार. ओके, त्याच्यात Pakistan आणि न्यूझीलंड दोघंही जण आले आणि उरलेल्या 8 टीम्स करता 5 रिजन्स मधून क्वालिफायर्स होणार. त्याच्यामुळे Pakistan, न्यूझीलंड, वेळ पडली असती तर England हे कोणीही क्वालिफायर्स मध्ये जाणार नव्हते, त्यांना डायरेक्ट एंट्रीज मिळणार होती. ते चित्र बदलण्यासाठी जे खालचे संघ आहेत, US म्हणा, स्कॉटलंड आता तू उल्लेख केलास, पहिल्या 10-12 टीम्स नंतर जे खालचे रँकिंग वाले टीम्स आहेत त्यांना मोठ्या संघांनी असेल हिंमत तर खेळून दाखवा सिरीज हे म्हणायची आता वेळ आली आहे का? कारण काय आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये टोटल जे 106 मेंबर्स आहेत कोणीही कोणाविरुद्ध खेळू शकतं, हा नियम आहे. पण तो पुढच्या वेळेस मुद्दा आहे, आत्ता तसलं काही होणार नाहीये. Pakistan, New Zealand direct qualify झालेले आहेत, त्यांना काही एशियन क्वालिफायर्स खेळायची वेळ येणार नाहीये.
ठीक आहे. आणि आता आपण सुपर 8 वरती येऊया. भारत, Australia, Afghanistan, बांगलादेश हा एक ग्रुप आहे. England, South Africa, West Indies आणि अमेरिका असा दुसरा ग्रुप आहे. आणि आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा इकडे सगळ्यांनी लक्षात घेण्यासारखा आहे, आता सगळ्या मॅचेस या वेस्ट इंडिजमध्ये होणार आहेत. अमेरिकेचा विषय संपलेला आहे, त्याच्यामुळे आता ज्या अमेरिकेतल्या विकेट्स आणि ज्या अमेरिकेतल्या वातावरणाची चर्चा होती ती असणार नाहीये. वेस्ट इंडिज मधली ग्राउंड छोटी नाहीयेत, पण ड्रॉप इन विकेट्स किंवा बॉल, एक बॉल सरपटी जातो, एक बॉल खूप खांद्याच्या वरती बाउन्स होतोय, अशा काही गोष्टी होत होत्या, त्या आता नक्कीच होणार नाहीयेत. आणि आपली पहिली मॅच ही बार्बाडोसला आहे, जिकडे आतापर्यंत मॅच झालेली नाहीये, भारत विरुद्ध Afghanistan. आणि बाकी तीनच, टोटल मिळून आता तीनच ठिकाणी मॅचेस होणार आहेत. त्या तिन्ही ठिकाणी भारत आपली 1-1-1 अशी मॅच 20 तारखेला, 22 तारखेला आणि 24 तारखेला खेळणार आहे. तर अमोल, सुपर 8 कडे जाताना काय वाटतं, म्हणजे कुलदीप यादव टीम मध्ये येईल का नाही याच्याशिवाय मला वाटत नाही की टीम मध्ये काही चर्चा असेल बदलांची.
येस, आणि मोस्ट लाईकली कुलदीप यादव भारतासाठी येईल. तो इन ऑल लाईकलीहुड अक्षर पटेलच्या जागी येईल जेव्हा गरज पडेल तेव्हा. पण मुद्दा तसाच आहे की आता वेगळी स्पर्धा सुरू होती. पहिल्या 4 मॅचेस झाल्या, आता त्यातला कुठला संघ परत खेळायची वेळ आली तर पुढच्या आठवड्यात येणार आहे. त्याच्या आधी येत्या आठवड्यात तिथपर्यंत पोहोचणे ही मजल मारणं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. भारत हा सर्वात समतोल संघांपैकी आहे की जो मुद्दा आपण टीम सिलेक्शन नंतर बोललो होतो. तर माझ्या मते भारताच्या दृष्टीने एक चांगली जमेची बाजू आहे की बांगलादेश क्वालिफाय झालाय, ओके, तो धोका कमी झालाय. पण Afghanistan ला कमी लेखू नका. त्याच्यामुळे असं धरून चालू नका की भारत आणि Australia 100% या ग्रुपमधून क्वालिफाय होणार. Afghanistan ला कमी लेखू नका आणि T20 असल्यामुळे बांगलादेशला सुद्धा थोडासा आदर द्या, विशेष गरज नाही आहे असं माझंही म्हणणं आहे. पण aditya joshi, तुमचं काय मत आहे? भारत काही झालं तरी ग्रुप टॉप करणार?
भारत क्वालिफाय नक्की करणार. मला Afghanistan यावेळी मी आधीही बोललो होतो आपण हे की Afghanistan साठी ही पिचेस आणि त्यांच्या बॉलिंगसाठी या कंडिशन्स या आयडियल आहेत. प्रश्न एवढाच आहे की इब्राहिम जरदान आणि गुरबाज यांच्यानंतर बॅटिंगमध्ये ते लोक काय करतात, म्हणजे मोहम्मद नबी काय करतो किंवा Gulbadan naib काय करतो. कदाचित प्रोनाऊन्सिएशन माझं परत चुकलं असेल, पण आणि तो त्यांचा ऑलराऊंडर गुजरात टायटन्सकडे आहे तो ओमर झाई, हे बॅटिंगमध्ये काय करतात बॉलिंगपेक्षा हा महत्वाचा मुद्दा आहे, कारण त्यांची बॉलिंग सॉर्टेड आहे. बॅटिंगमध्ये ते लोक काय करतात याच्यावरती त्यांचं या वर्ल्ड कपला ते सेमीफायनलला जाऊ शकतात का नाही याच्यावरती अवलंबून आहे. वर्ल्ड कपची ती Australia विरुद्धची त्यांची मॅच मॅक्सवेलनी काढलेली, तर 50 ओव्हरच्या वर्ल्ड कपलाही ते पुढे गेले असते. ती त्यांच्यावरती ती मोठी जखम अजूनही मला खात्री आहे की त्यांना ती अजूनही बोचत असणार आहे. त्याच्यामुळे मी अख्ख्या सुपर एटच्या सगळ्या मॅचेसमध्ये Australia विरुद्ध Afghanistan ही मॅच मध्यरात्री असेल तरीही मी ती बॉडी क्लॉकची वाट लावून बघणार आहे. तू बाकीच्या कुठल्या मॅचकडे बघतोय सुपर 8 मध्ये की जी तुला इंटरेस्टिंग वाटते?
मला बऱ्याच अंशी दक्षिण आफ्रिकेकडे माझं खूप लक्ष राहणार आहे, कारण काय दक्षिण आफ्रिका सर्वात समतोल संघांपैकी आहे भारतानंतर. म्हणजे Australia कायमच असतो, England गडबड होतीये. भारताची मला भीती वाटते की परत तेच की टॉप ऑर्डर अजून म्हणण्यासारखं काहीच केलेलं नाहीये. कंडिशन्स अवघड आहेत, सगळ्यांच्याच आहेत, पण अजून तरी काहीच चाललेलं नाहीये. आणि म्हणूनच मी म्हणतोय बांगलादेशकडे मुस्तफिज आहे, Afghanistan कडे फजल हक आहे लेफ्ट आर्म पेसर, आणि Australia चा अख्खा संघ आहे. त्याच्यामुळे मिचेल स्टार्क तर आहेच. आणि या याच्यात विराट कोहलीचं चित्र बदलवू शकेल आदित्य?
100% बदलवू शकेल. म्हणजे मला एकच कळलं नाही की तो इंटेंट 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 आपण जे करतोय की तो खूप ट्राईंग हार्ड वगैरे, त्या ट्राईंग हार्डसाठी त्याने तेवढे बॉल खेळले पाहिजेत ना. आपण काय एवढं जज करतोय म्हणजे किंवा तो मारायला जातोय म्हणून आउट होतोय. तो 4-1-0 अशा स्कोर्सवरती आउट झालाय. आणि असंही नाही की तो म्हणजे एकच तो पहिल्या मॅचमध्ये कट करायला वरतून बॉल मारायला आउट झाला तेवढा एक तो मारायला होता, बाकी सगळीकडे तर तो निक करूनच आउट झाला. म्हणजे असंही नाही की तिकडे इंटेंट किंवा काय बाबा कुठला पट्ट्यात नसलेला बॉल तो मारायला गेला आणि आउट झाला. कोहलीच्या बाबतीत मला काही प्रश्न वाटत नाहीये, तो फॉर्म मध्ये येईल पुढच्या 3 मॅच मध्ये. मला Rohit sharma बद्दलच थोडी शंका वाटते, कारण तो म्हणजे तो आता कन्फ्युज माइंड मध्ये असेल की आपल्याला मारायचं आहे का थोडी इनिंग बिल्ड करायची आहे, कारण ते एक मला कन्फ्युजन वाटतंय रोहित शर्माच्या बाबतीमध्ये. कोहली जर का व्यवस्थित वेळ घेऊन खेळला तर या विकेट्सवरती त्याच्या स्ट्राईक रेट बद्दल चर्चा करण्याचं कारण नाही असं मला राहून राहून वाटतंय.
मला समहाव असं वाटतंय की तू जे म्हणलास तेवढे बॉल्स खेळायची गरज आहे, तेवढे बॉल जर खेळला Rohit sharma किंवा virat kohli तर भारत लटकणार. जर भारत जिंकायचा असेल तर त्यांनी याच पद्धतीने खेळायला पाहिजे. जर 3 टीम्स लवकर गेल्या तर अक्षर पटेलनी येऊन 10 बॉल्स सिंगल्स काढायच्या आणि मग फिरकवायचं. कारण जर बॉल्स
नाही नाही नाही, मी असं सॉरी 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 म्हणजे मी असं म्हणतच नाही की त्यांनी 30 बॉल 35ची इनिंग खेळावी. माझं म्हणणं आहे की आत्ता आपण जज करूच शकत नाही त्याच्या म्हणजे की बाबा तो खूप he is trying too hard to score fast runs हे म्हणायला तो तेवढे बॉलच खेळला नाहीये. म्हणजे माझं
पण तो त्याचं फ्लिपसाईड अशी आहे की तो जर तेवढे बॉल्स खेळायच्या माइंडसेटने खेळत असताना तर त्यांनी त्या 3 पैकी 2 बॉल्स चेस नसते केले, तो त्यांनी जाऊन दिला असता.
मे बी नाही, मी हे म्हणत नाही की हा ॲटिट्यूड चेंज व्हावा, म्हणजे पण माझं म्हणणं आहे की एक 7-8 बॉल खेळल्यानंतर अटॅक केला तर फरक पडेल. म्हणजे पहिल्या बॉल पासून ब्लाइंडली मारणं is not his style. आणि मला पर्सनली असं वाटतच नाही की तो ते निक वगैरे ते 2 बॉल त्यांनी सोडले असते वगैरे, ते त्यांनी there was no intention to hit them anyway. म्हणजे जो सौरभ नेत्रावळकरला पण आउट झाला तो बॉल काही जोरात पण मारायला गेला नव्हता. पण मला असं वाटतं की कोहली त्याच पद्धतीने खेळून 5-6 बॉल 7-8 बॉल खेळून मग अटॅक केला ना तर सॉर्ट आउट होईल. माझं म्हणणंच नाही की 30 बॉल 35, मग आपण परत ते 2022 ला Australia मध्ये ज्या England विरुद्ध सेमीफायनलमध्ये ज्या प्रकारे हरलो आणि शेलमध्ये गेलो तसंच होईल. आणि याच्यावरती आपण हजार वेळा बोललोय. पण मला असं वाटतं की आता जज करण्या एवढे बॉलच तो खेळला नाही असं माझं म्हणणं आहे.
Fair enough. माझं तू मगाचा परत प्रश्न विचारलास तर की South Africa काय करते ह्याच्याकडे मला फार इंटरेस्ट आहे. कारण काय आता म्हणजे असं रूढार्थाने जर ग्रुप सर्वात अवघड आहे सुपर एटच्या 2 पैकी तर तो दक्षिण आफ्रिका, England आणि West Indies.
England, West Indies. West Indies यावेळी इंटेन्सिटीने खेळतायत, टीम पण एकत्र खेळताना दिसतेय बरेच वर्षांनी. त्याच्यामुळे जोनाथन चार्ल्स हा सलग तिसऱ्या वर्ल्ड कप विनिंग टीम मध्ये असणार का हा प्रश्न आहे, कारण तो आधीच्या दोन्ही वर्ल्ड कप विनिंग टीम्सचा भाग होता. पण आपण आता या वीकली कट्ट्याच्या शेवटाकडे जाताना अमोल, तुला सेमीफायनलिस्ट कोण वाटतात?
माझं प्री टुर्नामेंट मत होतं की भारत अडखळेल सुपर एट्समध्ये, पण आत्ता माझं मत आहे की भारत आणि Australia अवघड, म्हणजे कदाचित NRR इक्वेशनमध्ये येऊन भारत Australia पुढे जातील असं माझं मत आहे. आणि पलीकडच्या ग्रुपमधून दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज पुढे जातील. तुला काय वाटतंय?
मला असं वाटतं की England आणि वेस्ट इंडिज पुढे जातील, South Africa जाणार नाही. आणि या ग्रुपमधनं India आणि Afghanistan असं मला वाटतं. Australia म्हणजे माझी अशी इच्छा आहे की ज्या विकेट्स असतील त्या जर का स्पिन फ्रेंडली असतील तर मला असं वाटतं की Australia अडखळेल.
ओके, म्हणजे तुझी अशी इच्छा आहे की यावेळेस नवीन चॅम्पियन व्हावा म्हणून Australia ने नॉकआउट्सलाच न पोचावा, असं तू होप करतोयस.
हा माझा होप आहे. भारत आणि Australia या मताची मी दुमत नाही. मला इच्छा आहे की Australia ने सुपर एटच्या आधी म्हणजे सुपर 8 मध्ये घरी जावं आणि ते होऊ शकतं जर का विकेट्स स्पिन होणार असतील तर. मला असं जेन्युअनली वाटतंय की Afghanistan आणि India विरुद्ध Australia हरू शकतात, प्रोव्हाइडेड Afghanistan ची बॅटिंग चालेल.
Right, interesting.
बघूया, तुम्ही तुमचेही आम्हाला 4 सेमीफायनलिस्ट सांगा आणि वर्ल्ड कपच्या बद्दल कोण रात्री जागून मॅचेस बघतंय, कुठल्या बघतंय, तुम्हाला वेस्ट इंडिज मध्ये जो आवाज असतो, जे कॅरेबियन कल्चर असतं ते बघताना मजा येते का, तेही आम्हाला सांगा.
सॉरी आदित्य, एक महत्वाचा मुद्दा मलाच तुला विचारायचा होता की तो जो तुमचा सुपर सिलेक्टर उपक्रम आहे ना, त्याच्यात किती जणांनी सुटकेचा निश्वास टाकला जेव्हा England क्वालिफाय झालं?
त्याच्यामध्ये खूप जणांनी सुटकेचा निश्वास टाकला, कारण बऱ्याच जणांनी virat kohli आणि Jos Buttler हे कॅप्टन किंवा व्हाईस कॅप्टन म्हणून घेतले. तर सगळेजण आता असे उठून जागे होऊन येणार आहेत जेव्हा या दोघांपैकी एखादा जण मोठी खेळी करणार आहे तेव्हा. आणि ज्यांनी रिस्क घेऊन Afghanistan किंवा बांगलादेशच्या एखाद्या प्लेअरला जर का कॅप्टन व्हाईस कॅप्टन केलं असेल तर मध्येच नियम बदलून त्यांना डिसएडव्हान्टेज होण्यात काहीही अर्थ नाहीये. त्याच्यामुळे जे नियम आधी जाहीर केले होते तसेच नियम असणार आहेत. तर आम्हीही ते खूप मजेने फॉलो करतोय, तुम्हीही फॉलो करा. पुढच्या वेळी अधिकाधिक जणांना आपण या उपक्रमाशी जोडू. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा आणि आमची वाट पाहत राहा.
बघत रहा, पाहत रहा.